राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DA. मंत्रालयीन हालचाली, शासन निर्णयास मिळाला मुहूर्त. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 2% DA वाढ कधी याकडे राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. वाढीव महागाई भत्ता. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला वाढीव 2% राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा देखील DA केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दिनांक 1/1/2025 पासून 55% इतका होणार आहे. अधिकृत शासन निर्णय कधी? राज्य सरकारकडून दिनांक 1/1/2025 पासूनच राज्य कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांच्या DAमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. परंतु अधिकृत शासन निर्णयास मुहूर्त लागत नसल्याने सदर निर्णय लांबणीवर जात आहे. मंत्रालयीन हालचाली. सूत्रानुसार प्राप्त माहितीप्रमाणे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल, ज्यामुळे माहे जुलै महिन्यांच्या वेतन पेन्शन देयक सोबत वाढीव 2% DA दिनांक 1/1/2025 पासून DA थकबाकीस रक्कम अदा केली जाईल. वित्त विभागामार्फत प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले असल्याचे वृत्त समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीनंतरच DA वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल.